नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे तांदळाचे धिरडे. तर छान असं आपण धिरडे काढणार आहोत तांदळाच्या पिठापासून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक बाऊल घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये मी रेड चिली फ्लेक्स घालणार आहे. तर तुमच्याकडे नसेल तर नाही घातली तरी चालेल तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. आणि यामध्ये आता मी ना ओल्या खोबऱ्याचा किस घालणार आहे. तर मी बारीक किस नाही, छान असा किसून घेतलेला आहे. ओलं नारळ असतं त्याचं मी हे करून घेतलं आहे. तर आता हे छान असं मिक्स करायचं आहे. तर ओला नारळाचा जर किस घेतला ना तर छान चव येते, त्यामुळे मी ओल्या नार ओला नारळ किसून घेतला आहे. तर आता हे छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊ, म्हणजे गाठी होणार नाही. तर छान असं मिक्स झाल्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून आपण याच्यामध्ये पातळ बॅटर करणार आहोत. तर याप्रमाणे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, याप्रमाणे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर बनवून झाले. त्यानंतर आपण लगेच चटणी बनवून घेणार आहोत. तर चटणी बनवण्यासाठी मी इथे ना ओलं नारळ घेतलं आहे, हिरवी मिरची, शेंगदाणे. तर याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपण वाटण करणार आहोत. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आता आपण हे वाटण करून घेऊया. तर इथे वाटण झालेलं आहे. तर वाटणामध्ये मी ना थोडीशी कोथिंबीर घातली होती, तर सांगायचं विसरले मी. त्यानंतर याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. त्यानंतर आपण याला तडका देणार आहोत. तर मी पॅनमध्ये ना तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी घालायची आपल्याला. मोहरी फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. तर छान असं आपल्याला तडका द्यायचा आहे वरतून. तर आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे मिक्स झाल्याच्यानंतर मी गॅसवरती तवा तापायला ठेवणार आहे. आता तवा छान तापल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण आधी तेल घालून घेऊया. तर तेल आपल्याला तव्याला पूर्ण साईडने लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे जे बॅटर केलं होतं आपण तांदळाच्या पिठाचं तर ते याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. तर छान असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला तव्यावरती सर्व बाजूने. तर गॅस थोडा वेळ कमीच ठेवायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला हे धिरडे दोन्ही साईडने भाजून घ्यायचे छान. तर एक साईड भाजून झाली तर आता आपण पलटी करून घेऊया. तर मी आधी वरतून परत तेल घातलेलं आहे. तर दोन्ही साईड छान अशी भाजून घ्यायची आपल्याला. तरी ते आपले धिरडे तयार झालेत. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. तर याचप्रमाणे आपल्याला सर्व धिरडे काढून घ्यायचे आहे. तर इथे आपले धिरडे बनवून तयार झाले. तर खूप छान लागतात हे तांदळाचे धिरडे. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान अशी रेसिपी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.